माझं आयुष्य काही खास नव्हतं. मी एक सामान्य माणूस होतो, ज्याचं कोणालाच काही देणं घेणं नव्हतं. पण मी एक दिवस मी शिवरायांना पाहिलं. त्यांच्या नजरेनं, त्यांच्या चालीनं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वानं माझं आयुष्य बदलून टाकलं. मी एका छोट्याशा गावातला गरीब शेतकरी होतो. अन्नासाठी लढावं लागायचं, कोणी आपलं ऐकत नसे. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं वाटायचं. माझ्या आयुष्यात ना स्वप्न होती ना दिशा, फक्त एक कसं तरी जगायचं हा विचार होता. शिवाजी महाराजांबद्दल खूप ऐकलं होतं, पण पाहिलं नव्हतं. ते आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी लढतात हे लोक सांगायचे, पण मला काय वाटायचं माहिती आहे? हे सगळं फक्त मोठ्या लोकांसाठी असतं, आपल्यासारख्या सामान्यांसाठी काहीच नाही. एक दिवस गात बातमी आली, शिवाजी महाराज गावात येणार आहेत. सगळं गाव आनंदात, जय जयकारात सजलं आणि मी फक्त झाडाच्या मागे उभा राहून शिवरायांना पाहायला गेलो. ते घोड्यावरून उतरले, अगदी सोप्या पोशाखात. ते कोणालाही राजा वाटेल वाटले नसते, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी जादू होती. महाराज एक वृद्ध शेतकऱ्यांशी बोलत होते. ते वाकून ऐकत होते, म्हणत होते, तुमचा मुलगा माझ्या सैन्यात असेल तर तो माझ्याशी माझाही मुलगाच आहे. माझ्या डोळ्यात अश्रू आले. इतका मोठा राजा आमच्यासारख्या सामान्य लोकांशी बोलतो, हसतो, त्यांची काळजी घेतो. त्या क्षणी त्यांनी मागे वळून पाहिलं. आमची नजर भिडली. काहीच बोलणं झालं नाही, फक्त एक नजर. पण त्या नजरेत स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद होती. त्या एका क्षणात मी ठरवलं, आता जगायचं, पण अर्थपूर्ण आयुष्य जगायचं. मी कामाला लागलो. स्वतःच्या ताकदीवर शेती सुधारली, स्वतःचं घर उभं केलं. मग दि मग एक दिवस मी स्वराज्याच्या सैन्यात भरती झालो, कारण मला वाटायचं, राजा आपल्यासाठी लढतोय तर आपणही त्याच्यासाठी तलवार चालवायला हवी. आणि मी जिथं गेलो तिथे एकच गोष्ट सांगत होतो, शिवरायांना पाहिलं आणि माझं आयुष्य बदललं. आता लोक मला विचारतात, तू काय मिळव मिळालं तुला महाराजांकडून? मी म्हणतो, कोणतीही भेट नको होती, फक्त त्यांचं भेटणं माझ्यासाठी पुरेसं होतं. ते फक्त राजा नव्हते, ते आशा होते, दिशा होते, ज्यांनी मला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. आज मी इथं आहे, स्वाभिमानाने जगतोय, कारण मी एकदा, फक्त एकदाच शिवरायांना पाहिलं होतं.